पत्रकार साहेब, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तुम्हाला बोलवण्याचं कारण असं की उद्या दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी आपली जुन्नर तालुक्याची जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, या कृषी उत्पन्न बाजार समितीने नारंगाव या ठिकाणी मांजरवाडी रोडला एक दहा एकर जागा खरेदी केली बारा तारखेला आणि ही जागा जवळजवळ अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख व स्टॅम्प ड्युटी दोन कोटी म्हणजे असे तीस कोटीचा आपल्या सर्वसामान्य जनतेच्या पैशाचा चुराडा या संचालक मंडळाने या ठिकाणी केलेला आहे विद्यमान. आणि याच्या विरोधामध्ये संस्थेचे विद्यमान संचालक सन्माननीय माऊली शेठ खंडागळे तसेच भास्कर शेठ गाडगे व सन्माननीय संतोषजी चव्हाण या तीन विद्यमान संचालकांनी या विरोधात बंड पुकारलेला आहे. याच्यामध्ये बराचसा आर्थिक घोटाळा या विद्यमान संचालक मंडळांनी केलेला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये उद्या या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे व या निषेध मोर्चासाठी जुन्नर तालुक्याचे विद्यमान कार्यसम्राट आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे तसेच जुन्नर तालुक्याच्या वैभवशाली नेत्या सौभाग्यवती आशाताई बुचके यांचा पाठिंबा आहे. मित्रांनो, या माध्यमातून मला एकच सांगायचे की ही जी संस्था आहे ही शेतकऱ्यांची संस्था आहे. या संस्थेमध्ये आता दोन वर्षापूर्वी म-, निवडणूक झाली. मी स्वतः बेल्हा विविध कार्यकारी सोसायटीचा संचालक आहे. आपण जुन्नर तालुक्यामध्ये शहात्तर सोसायट्या व काही ग-, ग्रामपंचायती आहेत. आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, सोसायट्यांच्या माध्यमातून व तसेच हमाल मापाडी असतील, व्यापारी बंधू असतील, या सर्वांच्या माध्यमातून हे संचालक मंडळ आपण पाच वर्षासाठी या ठिकाणी निवडून दिलं होतं. परंतु या विद्यमान संचालक मंडळांनी चेअरमन असतील, बाकीचे त्यांचे काय सहकारी असतील, यांनी कोणालाही विश्वासात न घेता हा अठ्ठावीस कोटीला हा व्यवहार केला. याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात असा भ्रष्टाचार झालेला आहे. आपल्या गोरगरीब जनतेचे पैसे या ठिकाणी संचालक मंडळांनी खाल्लेले आहेत असा माझा आरोप त्यांच्यावरती आहे. याच्या निषेधात उद्या मोर्चा आहे. तसेच मी या मोर्चासाठी जुन्नर तालुक्यातील बहुतांशी विविध कार्यकारी सोसायटी असतील, ग्रामपंचायती असतील, यांनी ठराव करून या ठिकाणी या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. मित्रांनो, मी जे ग्रामपंचायत सदस्य असतील, तसेच सोसायटीचे संचालक असतील, चेअरमन असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, यांना या माध्यमातून हे सांगू इच्छितो की ही जुन्नर तालुक्याची जनता जी आहे, या जनतेने आपल्याला प्रतिनिधित्व करण्यासाठी या ठिकाणी सोसायटी असेल, ग्रामपंचायत या का या संस्थांवर आपल्याला पाठवलं आहे आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी जी कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे अठरा संचालक असतात ते आपण निवडून देत असतो आणि आपण ते निवडून दिलेत. परंतु या संचालकांनी अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे आणि याचा निषेध आपण करतच आहोत. पण ज्या जनतेची भावना आहे, ज्या जनतेने आपल्याला त्यांच्या हितासाठी निवडून दिलेला आहे, त्या न्याय द्यायचं काम आपल्याला या ठिकाणी उद्या करायचं आहे. तेव्हा मी जुन्नर तालुक्यातील सर्व संचालक मंडळी असतील, सोसायटीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, महिला भगिनी असतील, यांना सर्वांना जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने आवाहन करतो की उद्या दहा वाजता जो निषेध मोर्चा जुन्नर तालुक्याच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी माऊली शेठ खांडागळे, भास्कर शेठ गाडगे व संतोषजी चव्हाण या विद्यमान तीन संचालकांच्या नेतृत्वाखाली होत आहेत. आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.